नमस्कार, सरकारी मराठी माहिती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी आपणास केंद्र सरकारच्या trai विभागाकडून सुरू करण्यात आलेल्या CNAP म्हणजेच कॉलर नेम प्रेझेंटेशन सुविधेबाबत माहिती देणार आहे. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असेच उपयुक्त व्हिडिओज लवकर बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, फोनची घंटी वाजताच स्क्रीनवर एखादा अनोळखी नंबर दिसला की बहुतेक लोक लगेचच सावध होतात. मनात पहिला विचार हाच येतो की हा कॉल खरा आहे की कुठल्या फसव्या कॉलचा किंवा सायबर ठगांचा प्रयत्न तर नाही ना? याच भीतीमुळे अनेक जण कॉल न उचलताच कट करतात किंवा आधी ट्रू कॉलरवर नंबर तपासून पाहतात. पण आता या समस्येवर उपाय निघालेला आहे. भारतात खरंच अशी एक सुविधा लागू होऊ लागली आहे, ज्यामुळे अनोळखी नंबरसुद्धा ओळखीचे वाटू लागतील. फ्रॉड कॉल्स आणि ऑनलाईन फसवणुकीचे वाढते प्रकार लक्षात घेऊन देशातील प्रमुख टेलिकॉम कंपन्यांनी एक मोठं आणि महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. रिलायन्स जिओ, एअरटेल आणि व्होडाफोन आयडियाने देशातील अनेक टेलिकॉम सर्कल्समध्ये एक नवी सेवा सुरू केली आहे, ज्याला कॉलर नेम प्रेझेंटेशन CNAP असे म्हटले जाते. या सेवेअंतर्गत आता कोणाचाही फोन आला की तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर फक्त नंबरच नाही, तर कॉल करणाऱ्या व्यक्तीचे खरे आणि नोंदणीकृत नावही दिसणार आहे. या नव्या व्यवस्थेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे कॉलरचं तेच नाव दिसेल, जे त्याच्या सिम कार्डच्या KYC कागदपत्रांमध्ये नोंदलेलं आहे. म्हणजेच कोणीही मनमानी पद्धतीने नाव बदलून कॉल करू शकणार नाही. त्यामुळे कॉल ओळखीच्या व्यक्तीकडून आहे की एखाद्या अनोळखी स्रोताकडून, हे ओळखणं अधिक सोपं होईल. आतापर्यंत लोक अनोळखी कॉलची ओळख पटवण्यासाठी ट्रू कॉलरसारख्या थर्ड पार्टी ॲप्सवर अवलंबून होते, जिथे युजर्स स्वतः नाव अपडेट करू शकतात आणि अनेक वेळा चुकीची माहितीही दिसते. पण CNAP सेवा थेट टेलिकॉम कंपन्यांच्या अधिकृत डेटाबेसशी जोडलेली असल्यामुळे यात दिसणारे नाव अधिक विश्वासार्ह आणि प्रमाणिक असणार आहे. ही कॉलर नेम प्रेझेंटेशन सेवा भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण trai निर्देशांनुसार लागू केली जात आहे. यामागचा उद्देश केवळ सुविधा देणे नाही, तर युजर्सना फसवे कॉल्स, स्कॅम्स आणि आर्थिक फसवणुकीपासून सुरक्षित ठेवणे सुद्धा आहे. येणाऱ्या काळात जशी जशी ही सेवा संपूर्ण देशात लागू होईल, तसतसा अनोळखी कॉल्सचा भीतीचा वातावरण कमी होईल आणि लोक अधिक आत्मविश्वासाने फोन उचलू शकतील. एकंदरीत पाहता हे फीचर मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक मोठा आणि दिलासादायक बदल ठरू शकतो. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये मी CNAP सेवेचा लाभ कसा घ्यावा याबाबतची माहिती देणार आहे, तर माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.